पाटोदा तालुक्यातील चुंबळी गावच्या सरपंचानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या परवानगीसाठी शंभर रुपयाचा बाँड मागितल्याचा व्हिडिओ तशा बातम्या आणि सोशल मीडियावर वातावरण तापलेलं पाहायला मिळालं. हा नेमका प्रकार काय आहे याचा सगळ्यांना प्रश्न पडलेला होता आणि याचाच खुलासा चुंबळी गावच्या सरपंच Reshma Pol यांनी केलेला आहे. त्यांनी खुलासामध्ये नेमकं काय म्हटलं आहे पाहूयात.
नमस्कार, मी रेश्मा हनुमंत पवळ, चुंबळी गावची लोकनियुक्त सरपंच. कालपासून जो सोशल मीडियावर माझा व्हिडिओ व्हायरल करण्यात आहे त्याबद्दल मी माझी प्रतिक्रिया सादर करत आहे. तर जो सो व्हिडिओ सादर कर व्हायरल करण्यात येत आहे त्याच्या पाठीमागं जी पार्श्वभूमी आहे ती लोकांच्या लक्षात येण्याकरता मी हा व्हिडिओ बनवत आहे. या पहिले पण प्रत्येक वर्षी दरवर्षीप्रमाणे आपल्या ग्रामपंचायत चुंबळी कार्यालयामध्ये शिवजयंती साजरी करण्यात येत होती आणि यावर्षी देखील आपण शिवजयंती ग्रामपंचायत कार्यालयामध्ये साजरी करणार करणार होतो. तर ह्यासाठी पंधरा तारखेला आम्ही आमच्या मासिक मिटिंगसाठी गेलो असता तिथे गोरख झेंड जो आमच्या गावामध्ये राहतो तो आला. त्या गोरख झेंडने आम्हाला सांगितलं की परमिशन पाहिजे. सुरुवातीला माझा हा माझ्या डोक्यात हा विषय आला नाही की परमिशन कशासाठी पाहिजे. नंतर मी त्यांनी दिलेलं लेटर वाचलं. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की परमिशन वगैरे पाहिजे असं तसं. मग मी त्यांना विचारलं की कशासाठी परमिशन पाहिजे. जो व्हिडिओ सादर करण्यात आला आहे त्याच्यामध्ये जो मी अगोदर बोलली आहे की तुम्ही पोलीस प्रशासनाला हा व्हिडिओ द्या, त्यामध्ये माझी अगोदरची क्लिप न घेता नंतरचा क्लिप घेऊन त्याचा माझ्या बोलण्याचा गैरअर्थ करून शिवाजी महाराजांच्या जयंतीला मी विरोध करत आहे असं दाखवण्यात येत आहे. इथून मागे देखील खूप वर्षांपासून आपण शिवजयंती साजरी करतो. अगदी गेल्या वर्षी मी पुढे होऊन शिवजयंती साजर साज साजरी केली होती, जिथे तीन दिवसाचा कार्यक्रम होता. मी त्या प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित राहून अगदी मिरवणुकीसाठी सुद्धा उपस्थित राहिले होते. फक्त मुद्दा हा आहे की जो विषय घेतला जात आहे त्या त्याला कुठलं तरी राजकीय स्वरूप निर्माण करून आमची बदनामी करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. गोरख झेंड हा वैयक्तिक आमच्या विरोधात विरोधी गटातला आहे. तो ज्या दिवशी आला माझ्याकडे त्या दिवशी म कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष किंवा सदस्य यांच्यापैकी हातात कुणाच्याच लेटर नव्हतं. तर गोरख झेंड ज्याने आमच्यावर तीन महिन्यापूर्वी अॅट्रॉसिटीची केस केली होती, तर इथेच नाही तर तो आम्हाला प्रत्येक मासिक सभा असेल, ग्रामसभा असेल, या स प्रत्येक ठिकाणी आमची अडवणूक करतो, शिवीगाळ करतो, आम्हाला पैशांची मागणी करतो. ह्या सगळ्या गोष्टी घडतात. आणि त्या दिवशी तो मला स्वतःहून येऊन मला परमिशन मागतोय, तर मला असं वाटलं की याच्यामध्ये काहीतरी गैरप्रकार घडण्याचा असू शकतो, कारण त्याने अॅट्रॉसिटी केल्यानंतर आम्ही एक महिना जेलमध्ये होतो. त्या गोष्टी परत घडायला नको म्हणून मी माझी सेफ साईड म्हणून त्यांना मी असं म्हटलं की मला लिहून द्या. चुकून माझ्या तोंडातून बॉन्ड हा शब्द निघाला, जो की मी वापरायला हव नव्हता, वापरायला पाहिजे नव्हता. जर माझ्या बोलण्याने कुठेतरी शिवभक्तांच्या, शिवप्रेमींच्या भावना दुखवल्या गेल्या असतील तर त्याबद्दल मी त्यांची दिलगिरी व्यक्त करते. माझा कुठल्याही प्रकारचा शिवजयंतीला विरोध नाही, कारण मी स्वतः मराठा समाजाची आहे. आम्ही अगदी उत्साहात शिवजयंती साजरी करतो आणि दरवर्षी करत राहू. पदावर असो किंवा नसो, कायम आम्ही शिवजयंती साजरी करत राहू. आणि मुख्य विषय म्हणजे हा की आम्ही कोण आहोत शिवजयंतीला परमिशन देणारे, हा गावचा विषय आहे. प्रत्येक महाराष्ट्रामध्ये, भारत देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना अखंड भारत देशाचं दैवत मानलं जातं, आराध्य दैवत आहे. त्यांची शिवजयंती साजरी करण्याला आमचा कसल्याही प्रकारचा विरोध नाही आहे. फक्त माझी एवढीच विनंती आहे, तर त्याला कुणीही राजकीय स्वरूप देऊन आमची बदनामी करण्याचा किंवा आमच्या बोलण्याचा कुठलाही गैरअर्थ काढू नये, ही विनंती. धन्यवाद.